आजची जात्यावरची ओवी सप्तरंगामध्ये न्हालेली आहे. दळण दळता दळता पंढरीच्या सप्तरंगी सौंदर्याचं वर्णन या स्त्रीने या ओवीमधून केले आहे. गाव पंढरीचा माळी दादा रघुराया, देव विठ्ठलाचा पानफुलांचा रची पाया. गाव पंढरीचा माळी दादा रघुपती, देवा विठ्ठलाच्या पानफुलांच्या महाल भिंती. पंढरी पंढरी दुरून दिसती निळी निळी, देवा विठ्ठलानं लावल्या सोनकेळी. पंढरी पंढरी दुरून दिसती पिवळी, देवा विठ्ठलानं झेंडू लावला मखमली. पंढरी पंढरी दुरून दिसती हिरवी, देवा विठ्ठलाने राखली गज्वारी. पंढरी पंढरी दुरून दिसती भगवी, भागवती झेंडा साधू संत ग नाचवी. पंढरपूर म्हणजे तिच्या जीवाचा सुखाचा ठेवा होय. कधी काळी पाहिलेले पंढरपूरचे रूप तिच्या डोळ्यासमोर येते. पंढरपूरच्या मंदिरातील पानाफुलांची सजावट, विविध रंगांची उधळण केलेला पंढरपूरचा निसर्ग आणि भक्तिभावाने ओतप्रोत भरलेले तिचे मन यांचा सप्तरंगी समन्वय ती आपल्या या जात्यावरच्या ओवीमध्ये करताना दिसते. वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांसाठी पंढरी म्हणजे जणू स्वर्गच होय. ते त्यांचे माहेरच आणि या माहेरघराचे वर्णन करताना या स्त्रीच्या कल्पनेला अगदी बहर आलेला आहे. त्या पंढरपूरच्या सर्व भागांना पानाफुलाच्या रंगाच्या उपमा देऊन तिचं मन क्षणभर त्या पंढरपुरामध्येच घुटमळताना दिसते आहे.